नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
जादा परताव्याच्या आमिषाने कोट्यवधीचा गंडा, फॉरेक्स ट्रेडिंगचा म्होरक्या गजाआड. अवघ्या पंचेचाळीस दिवसात दामदुप्पट परतावा देण्याच्या आमिषाने कोल्हापूर, सांगली जिल्ह्यासह सीमा भागातील गुंतवणूकदारांना एकोणीस कोटीपेक्षा जादा रकमेचा गंडा घालून पसार झालेल्या हुपरी तालुका हातकणंगले येथील बहुचर्चित फॉरेक्स ट्रेडिंग कंपनीचा म्होरक्या राजेंद्र भीमराव नेर्लीकर वय एकोणपन्नास, राहणार हुपरी हातकणंगले याला आर्थिक गुन्हे शाखेने सोमवारी गजाआड केलं. मुख्य संशयित राजेंद्र सिंह मुलगा बालाजी नेर्लीकर याच्या विरुद्ध हुपरी पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला. दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून संशयित फरारी होता. आदमापूर येथील एका हॉटेलमध्ये त्यांनी वास्तव्य केल्याची माहिती मिळाली. पथकाने छापा टाकून त्यास ताब्यात घेतलं. इचलकरंजी येथील न्यायालयाने संशयिताला अठरा ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी दिली. राजेंद्र नेर्लीकर व मुलगा बालाजी यांनी फॉरेक्स ट्रेडिंग कंपनी स्थापन केली. हुपरीसह कोल्हापूर शहरातही त्यांनी अलिशान कार्यालय थाटलं होतं. गुंतवणूक केल्यास पंचेचाळीस दिवसात दामदुप्पट परतावा देण्याचे त्याने आमिष दाखवल्याने जिल्ह्यासह सीमा भागातील शेकडो गुंतवणूकदारांनी कंपनीकडे मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक केली होती. मुदतीनंतर मुद्दल परतावा देण्यास संशयितांनी टाळाटाळ केली. गुंतवणूकदार विनायक पाटील यांच्यासह अडतीस जणांनी हुपरी पोलीस ठाण्यात नेर्लीकर पितापुत्रांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल केला. आर्थिक गुन्हे शाखेने संशयित बालाजी नेर्लीकरला त्याचवेळी अटक केली होती. मात्र मुख्य संशयित राजेंद्र नेर्लीकर गुन्हा दाखल होताच पसार झाला होता. कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यासह कर्नाटकातही त्याचा शोध घेण्यात आला, पण पोलिसांना सापडत नव्हता. पथकाने आदमापूर येथील हॉटेलवर छापा टाकून त्यास ताब्यात घेतलं. आर्थिक गुन्हे शाखेचे उपाधीक्षक सुवर्णा पत्की यांनी ही माहिती दिली. नेर्लीकर पितापुत्रांकडून फसगत झालेल्या गुंतवणूकदारांनी आर्थिक गुन्हे शाखेशी संपर्क साधावा असे आवाहनही त्यांनी केलं आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.